आणि नॉलेज नसणाऱ्यांना कितीतरी त्यांना पोस्ट चांगल्या मिळाल्या. मला काही कुणाच्या विरोधात बोलायचं नाहीये बरं का, कुठल्या जाती धर्माच्या, पण नॉलेज असूनही घरात बसायची वेळ आली आहे. बघ किती दिवस मी काय पैशा पाण्यासाठी करत नाहीये, पण मला माझी कुवत आहे म्हणून मला वाटतं की मला पोस्ट भेटावी. 10 वर्ष झाले तयारी करते. 2-2 मार्क होऊन माझं जात आहे रिझल्ट. माझ्यासोबत ज्यांचं API म्हणून झालंय, प्रमोशन झालंय, पण मी आजही घरातच आहे.
घेतो.
प्रत्येक वेळेस तयारी करते, 2-2 मार्गाने घरात बसते.
आरक्षण घ्यायचं ना, मी 7 महिने लढलो.
आपल्याला माघार घ्यायची नाही.
मी
आम्ही घरात होतो पण तुमच्या सोबत आहे. वेळ पडली तर आम्ही लेकरांसहित मैदानावर येऊ.
देशमुख ताई, मला माघार घ्यायची असली तर माघार घे.
या या पुढे. खूप मेहनत घेतात ताई बरं का दादा.
अभ्यासिका चालवते.
हा, या इथंच आहे का?
माझ्या अभ्यासिकेमध्ये जवळपास 50 एक सगळे ओपनचे आपले मराठीचे लेकरं. आज त्यांच्याकडे गट डची सुद्धा पोस्ट नाहीये. 5-5, 10-10 वर्ष झालं माझ्या सोबत मी बघितलेले. आणि नॉलेज नसणाऱ्यांना कितीतरी त्यांना पोस्ट चांगल्या मिळाल्या. मला काही कुणाच्या विरोधात बोलायचं नाहीये बरं का, कुठल्या जाती धर्माच्या, पण नॉलेज असूनही घरात बसायची वेळ आली आहे. बघ किती दिवस मी काय पैशा पाण्यासाठी करत नाहीये, पण मला माझी कुवत आहे म्हणून मला वाटतं की मला पोस्ट भेटावी. आणि असे कितीतरी लेकरं आहेत की त्यांना पोस्ट भेटायची गरज आहे. आपल्याला मागं हटायचं नाहीये, कमीत कमी लेकरांसाठी तरी.
काळजी करू नका, काळजी करू नका, मी हटत नाही.
लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे.
बीडमध्ये डॉक्टर शेळके सरांच्या घरी, डॉक्टर शेळके सरांच्या हॉस्पिटल आणि घरी.
5 मिनिटामध्ये सर्व बीडवासींना माहीत झालं व गर्दी.
या ठिकाणी अनेक महिला पोहोचलेल्या आहेत. कारण हे दृश्य आपण पाहतोय बीड नगरीतले आहेत आणि सर्व दृश्य आहे
बीडवासियांनी पाटलांना पाहण्यासाठी आणि ओवाळण्यासाठी गेलेले आहेत.
गर्दी.
Dnyandev Kashid सर यांच्या फेसबुक लाईव्हमुळे लगेच पाटील कुठं आहेत ते बीडवासियांना कळत आहे.
चावी द्या भगवान मामाकडे चावी द्या थोडे साहेब.
मनोज जरांगे पाटील यांचं औक्षण केलं जात आहे. कारण अनेक पायमाऊल्या प्रत्येकाला असं वाटतं की दादांचं आयुष्य वाढव, दीर्घायुष्य वाढव. या सगळ्या घडामोडी आपण पाहतोय. कारण प्रत्येक मोमेंट या ठिकाणी आज बीड जिल्ह्यामध्ये
डॉक्टर शेळके सर यांच्या निवासस्थानी पाटील आले असता पण तिथं वाहून द्या, चालतं चालतं घ्या दादा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ही गाडी पुढे घ्या, इथं लेडी थांबल्यात आहे, घ्या ना पुढे थोडी.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
लढेंगे, जीतेंगे,
हम सब जरांगे।
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा
जय। लाख मराठा।
जय जिजाऊ,
जय शिवराय।
आजी इथे या, या ताई, आजी या इकडून.
डॉक्टर शेळके सरांच्या श्री नारायणी हॉस्पिटलला भेट देण्यासाठी आणि दादांची आणि डॉक्टर साहेबांची भेट झालेली आहे आणि काही या परिसरातल्या महिला भगिनींना समजलं की दादा इथे आलेले आहेत, तेवढ्या कमीत कमी वेळेत ह्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी दादांचं औक्षण करण्यासाठी उपस्थित आहेत.
हिडो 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 माऊली माऊली.
एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इकडे तोंड कर. हा, इकडे, हा, जा.
10 वर्ष झाले, दोन दोन मार्क होऊन माझं जात आहे रिझल्ट. माझ्यासोबत ज्यांचं API म्हणून प्रमोशन झाले, पण मी आजही घरातच आहे. प्रत्येक वेळेस तयारी करते, दोन दोन मार्गाने घरात बसते.
आरक्षण घ्यायचं ना, मी 7 महिने लढलो.
आपल्याला माघार घ्यायची नाही. आम्ही घरात होतो पण तुमच्या सोबत आहे. वेळ पडली तर आम्ही लेकरांसहित मैदानावर येऊ.
देशमुख ताई,
खूप मेहनत घेतात ताई बरं का दादा.
अभ्यासिका चालवते.
हा, हे इथंच आहे.
माझ्या अभ्यासिकेमध्ये जवळपास 50 एक सगळे ओपनचे आपले मराठीचे लेकरं. आज त्यांच्याकडे गट डची सुद्धा पोस्ट नाहीये. 5-5, 10-10 वर्ष झालं माझ्या सोबत मी बघितलेले आणि नॉलेज नसणाऱ्यांना कितीतरी त्यांना पोस्ट चांगल्या मिळाल्या. मला काही कुणाच्या विरोधात बोलायचं नाहीये बरं का, कुठल्या जाती धर्माच्या, पण नॉलेज असूनही घरात बसायची वेळ आली आहे. बघ किती दिवस मी काय पैशा पाण्यासाठी करत नाहीये, पण मला माझी कुवत आहे म्हणून मला वाटतं की मला पोस्ट भेटावी. आणि असे कितीतरी लेकर आहेत की त्यांना पोस्ट भेटायची गरज आहे. आपल्याला मागं हटायचं नाहीये.
काळजी करू नका.
कमीत कमी लेकरांसाठी तरी.
काळजी करू नका, मी हटत नाही.
लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे। दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एक मराठा.
आपले.
ए, बाजूला रे दादा. ए, मोठ्याने एकदा घोषणा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दादा, बाय. दादा, जय शिवराय दादा. डॉक्टर साहेब, आज दादा आपल्याकडे आले होते, आनंद वाटतोय?
100% आनंद वाटतोय. एकतर सणाच्या दिवशी ते आले.
लागलं का?
नाही नाही.
हा.
एकतर सणाच्या दिवशी ते आले आणि
आज या ठिकाणी श्री नारायणी हॉस्पिटलला भेट देण्यासाठी, डॉक्टर शेळके सरांना भेट देण्यासाठी मनोज दादा या ठिकाणी आले होते. आज दादा किती वेळ थांबले आणि कसं काय दौरा होता? अचानक दादा आलेले आहेत, आपण डॉक्टर साहेबांकडून जाणून घेऊयात. डॉक्टर साहेब, दादा आज या ठिकाणी आले होते आणि किती वेळ थांबले आपल्या हॉस्पिटलमध्ये?
मी वेळ काही बघितला नाही, पण आज खरंच दादांनी वेळ दिला आणि सणाच्या दिवशी ते आले, त्यामुळं खरंच खूप आम्ही भाग्यवान आहोत की दादा सणाच्या दिवशी आमच्या हॉस्पिटलला आले आणि त्यांनी भेट दिली, आमच्या हॉस्पिटलचं कौतुक केलं आणि असंच काम करत राहा हे दिलं आणि खूप खूप ऊर्जा मिळाली त्याच्यातून.